हे थालीपीठ बनवताना यामधल्या जे छिद्रांमुळे आपण या थालीपीठाला छान वाफ आणू शकतो आणि त्यामध्ये तेल घातल्यामुळे आपण छान खमंग खरपूस बनवू शकतो. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी शिंगाड्याचं तयार पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण एक उकडलेला बटाटा, कोथिंबीर, मिरची आणि तसंच आपण आलं असं आपण त्यामध्ये घालणार आहोत. इथे सुरुवातीला साखर, त्यानंतर धनेपूड एक चमचा, यानंतर आपण इथे बघतोय आपण दाण्याचं कूट आहे, हे भाजलेलं दाण्याचं कूट एक चमचा घातलेलं आहे. यानंतर आपण एक चमचा मीठ, तसंच आपण इथे कोथिंबीर घातलेली आहे धुवून बारीक चिरलेली. यानंतर आपण एक मिरची बारीक चिरून ती घातलेली आहे आणि आलं बारीक खिसून घातलेलं आहे. हातानेच आपण हा बटाटा बारीक करून घेत आहोत. तुम्हाला जर खिसून घ्यायचा असला तर तुम्ही खिसूनही घेऊ शकता. इथे आपण अशा पद्धतीने बारीक बटाटा करून तो त्याच्यात मिक्स करतो आहोत. हे मिक्स करत असताना आपण पिठाबरोबर मिक्स केल्यामुळे बटाट्यामधला ओलसरपणा हा पिठामध्ये येतो आणि त्यामुळे आपल्याला जास्त पाणी वरून घालायची गरज पडत नाही. याच बटाट्याच्या ओलसरपणामध्ये आपला आपल्याला भिजवता येतं पीठ. बटाट्यामधील ओलसरपणा त्यामुळे आपल्याला पाणी जास्त घालायची गरज नाही या पिठामध्ये. अशा पद्धतीने आपण छान भिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ थोडंसं झाकून भिजत ठेवायचं आहे. एक दहा मिनटं पंधरा मिनटानंतर आपण हे काढून त्याचे अशा पद्धतीने छान मोठे मोठे गोळे करायचे आहेत. एका स वाटीमध्ये साधारण चार गोळे, चार थालीपीठं आपली होतात. अशा पद्धतीने तव्याला तेल लावून ती थापायची आहेत. इथे बघू शकतो आपण, हे बघा, जरी त्याच्या कडा थोड्याशा कट झाल्या तरीही त्या परत दाबून नीट परत करायच्या आहेत आणि पुन्हा ते थालीपीठ अशा पद्धतीने आपल्याला तव्यावरती लावायचं आहे. आता यानंतर आपण त्याला लहान लहान भोकं करतो आहोत. याचं कारण असं आहे की या भोकांमुळे आपण त्यामध्ये एकतर तेल त्यामध्ये घालू शकतो. तेल घातल्यामुळे ते थालीपीठ छान खमंग खरपूस होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या भोकांमधनं आपण जेव्हा झाकतो, झाकण घालतो, त्यावेळेला त्या भोकांमधनं छान वाफ येऊन आपलं थालीपीठ छान शिजतं, चांगलं खरपूस होतं. यासाठी आपण ही अशा पद्धतीने आपण त्यामध्ये झाकून ठेवलेलं आहे. यानंतर आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि एक पाच दहा मिनटानंतर पुन्हा ते झाकण काढून आपण त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत थालीपीठाच्या आणि ते दुसऱ्या बाजूनी पुन्हा भाजायचं आहे. आता हे पुन्हा भाजत असताना थोडंसं कोरडं वाटलं तर तुम्ही त्याच्यात थोडंसं तेल, तूप, तेल किंवा तूप कुठलंही चालेल, ते तुम्ही घालू शकता. अगदी थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही इथे घालून छान खमंग खरपूस थालीपीठ करू शकता. आपण बघू शकतो हे जे थालीपीठ आहे हे अतिशय पौष्टिक आहे, शरीराला अतिशय चांगलं आहे. उपासाला जरूर हे थाल या थालीपीठाचा समावेश तुम्ही तुमच्या जेवणात करा. आणि आता हे असं खरपूस खमंग थालीपीठ आपण आता बघतोय, अतिशय सुंदर झालेलं आहे. अगदी अशाच पद्धतीने आपण हे कढईमध्येही थालीपीठ आपण करू शकतो. अशा पद्धतीने ते थापून तेल लावून सुरुवातीला कढईला, त्यानंतर आपण त्याचं थालीपीठ करून असंच त्याला झाकण घालून ते काढायचं आहे, वाफ आणून आणायची आहे आणि हे अशा पद्धतीने आपण बनवू शकतो. चला तर तुम्हीही बनवा, कसा वाटला नक्की सांगा. Thanks for watching.